मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जळगाव इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या भेटीला येतात. यावल येथील यावल ST महामंडळाच्या आगारातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जळगाव इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या भेटीला येत असून यावल आगाराच्या वतीनं बहिणींना मुख्यमंत्री यांच्या भेटीला जाण्यासाठी सुमारे 30 ST buses सोडण्यात आल्या आहेत. यावलहून मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी सोडण्यात आल्या 30 बस. जळगाव इथं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 13 ऑगस्ट रोजी येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत राज्य शासनाची महिलांना, भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सशक्तीकरण अधिकार मिळवून देणाऱ्या कार्यक्रमाची सुरुवात त्यांच्या हस्ते होणार असून याकरता मुख्यमंत्र्यांच्या भेटीला लाडक्या बहिणींना जाता यावे यासाठी यावल ST आगारातून बहिणींना 30 बसस्थानकातून बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. यावल आगारातून 10, भुसावळ आगारासाठी 10 व 10 ST buses या बोदवडहून जाणाऱ्या बहिणींसाठी अशा एकूण 30 बसेस यावल आगारातून सोडण्यात आल्या असून यातून सुमारे 1200हून अधिक लाडक्या बहिणी प्रवास करणार आहेत. यावल पंचायत समितीच्या वतीनं जळगाव जाणाऱ्या बहिणींसाठी बिस्किट व आदी नाश्ता आणि पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या वितरित करण्यात आल्या. याप्रसंगी यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, यावलच्या गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, यावल ST आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन, सहाय्यक गट विकास अधिकारी किशोर सपकाळे, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी हबीब तडवी यांच्या यावल ST आगार वाहतूक नियंत्रक दिलीप ठाकरे यांच्यासह आदी पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी, पंचायत समितीचे विविध पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विकी वानखेडे, यावल, जळगाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.